आज आपण बनवणार आहे बांगड्याचं कालवण. गेल्या टायमाला मी बांगडा फ्राय दाखवलेला, त्यावेळेस बांगड्याचं कालवण दाखवणार आहे. कालवण बोलतात, कढी बोलतात. हे कोथिंबीर घेतले, एक कांदा घेतलाय, अर्धी वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, अद्रक आहे थोडंसं, लसूण घेतलाय, लसूण चेच सोलला नाही असाच आहे, आणि धने घेतलाय एक चमचा मोठा, आणि जिरं घेतलाय एक चमचा, छोटा चमचा आहे. आता पहिला आपण आहे ना हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपलं झालं आपलं वाटण तयार. हे बघा, हे वाटण आहे. आता आपण गॅस पेटवूया. म्हणजे टाकूया तेल. मी मगाशी सांगितलं नाही, मी बांगडा धुवून स्वच्छ स्वच्छ धुवून घेतला आणि ना हळद मीठ लावून ठेवला होता. आता टाकूया कढीपत्ता आणि जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ना ते टाकूया. वाटण आपण आहे ना चांगलं परतून घेऊया. त्याच्यात टाकूया एक टमाटा आणि कोकम. कोकम पण टाकले, कोकम थोडे म्हणून टमाटा टाकते. आपला मसाला भाजतोय तोपर्यंत आपण मसाले काढूया.
आपला मसाला भाजतोय तोपर्यंत आपण मसाले घेऊया. हे काश्मीरी लाल मिरची आहे दोन चमचे, धने पावडर दोन चमचे, हळद आपण ह्याला लावली होती मच्छीला म्हणून अर्धा चमचा हळद, गरम मसाला एक चमचा, आणि आपला घरगुती मसाला तीन चमचे. बांगड्याचं कालवण आहे ना, मस्त झणझणीत व्हायला पाहिजे. झाले आपले मसाले. आपण घेतलेले ना मसाले ते सगळे टाकले. ते टाकूया मीठ, अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, कारण का मच्छीमध्ये पण मीठ टाकलेलं म्हणून. ते पाणी आहे ना हे धुवून ते पाणी आपण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता, जास्त पातळ घट. मी दोन ग्लास पाणी ओतले ह्याच्यात. आणि जे मच्छी आहे ना आपली ते आपण ह्याच्यात आता टाकूया. मी एक असाच ठेवलाय आणि बाकी तुकडे केले, त्याला चांगले उकळू येऊ दे.
त्याला आपण पाच ते सहा मिनिटं झाकून ठेवूया. पाच ते सहा मिनिटात नाही ना आपला मच्छी भाजून होईल. झाकण नाही बसत. झाले आपले सात मिनिटं, सात ते आठ मिनिटं झाले. झालं आपलं बांगड्याचं कालवण तयार. झालं आपलं बांगड्याचं कालवण तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.